नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण iytta pachavi विषय परिसर अभ्यास भाग एक सतरावा पाठ वस्त्र आपली गरजचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील प्रश्न आहे, खालीलपैकी ज्या वस्तू तुमच्याकडे असाव्यात असे वाटते अशा वस्तूंची नावे वहीत लिहा. वस्तू आहेत पाण्याची बाटली, चेंडू, गोट्या, laptop, flower pot, mobile, cycle, scooter, photo frame, जेवणाचा डबा या वस्तू आहेत. यापैकी तुम्हा तुमच्याकडे असाव्यात अशा गोष्टी आहेत पाण्याची बाटली, चेंडू, गोट्या, सायकल, जेवणाचा डबा इत्यादी वस्तू मी स्वतः वापरणार आहे. प्रश्न दोन, पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी तुम्ही कोणकोणत्या कपड्यांची निवड कराल त्यांची वहीत नोंद करा. उत्तर, पारंपरिक वेशभूषा स्पर्धेसाठी मी धोतर, सदरा, फेटा, उपरणे इत्यादी वस्तूंची निवड करीन. तिसरा प्रश्न आहे, पुढील तक्त्यात आपल्या देशातील काही राज्यांची नावे दिलेली आहेत, तेथील प्रसिद्ध वस्त्रांचे प्रकार तक्त्यात लिहा. राज्यांची नावे आणि वस्त्र प्रकार दिलेला आहे. आपल्याला या तक्त्यानुसार माहिती द्यायची आहे. एक, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यात नऊवारी साडी, पैठणी साडी, धोतर, फेटा, टोपी, सदरा, उपरणे इत्यादी वापरतात. दुसरे राज्य आहे ओडिसा. ओडिसा राज्यामध्ये बोमकाई साडी, संबलपुरी साडी, कटकी साडी, कुर्ता व गामुछा इत्यादी वस्त्र वापरतात. तिसरं राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल राज्यामध्ये धोती, पंजाबी, ढाका सिल्क साडी, बलुचरी साडी, कांथा साडी इत्यादी वस्त्र परिधान करतात. चार, कर्नाटक. कर्नाटक राज्यात chiffon sari, Kota silk sari, Patola sari, Mysore silk sari, dhoti, kurta, lungi इत्यादी वापरतात. पाच, गुजरात. गुजरात राज्यात घागरा, चोळी, ओढणी, पटोला साडी, बांधणी साडी, कफनी इत्यादी वापरतात. सहा, पंजाब. पंजाब राज्यामध्ये कुर्ता पायजमा, सलवार कमीज, पगडी फुलकारी शाली, पतियाळा सिल्क साडी इत्यादी वापरतात. प्रश्न चार, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, कपड्यांचा हव्यास म्हणजे काय? गरज नसताना अधिक संख्येने कपडे हवेसे वाटणे म्हणजे कपड्यांचा हव्यास होय.
दोन. प्रसारमाध्यमांद्वारे दाखवण्यात येणाऱ्या कपड्यांच्या जाहिरातींचा दुष्परिणाम कोणता? उत्तर, कपड्यांचा हव्यास वाढणे हा प्रसारमाध्यमांद्वारे दाखवण्यात येणाऱ्या कपड्यांच्या जाहिरातींचा दुष्परिणाम होय. तीन. इचलकरंजी येथे कशाचा वापर करून कापड तयार केले जाते? उत्तर, इचलकरंजी येथे हातमागाचा व यंत्रमागाचा वापर करून कापड तयार केले जाते. अ गट आहे एक सोलापूर, दोन पैठण, तीन औरंगाबाद आणि ब गट आहे साड्या, शाली, चादरी. एक सोलापूर चादरी, पैठण साड्या, औरंगाबाद शाली.